न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी विधानसभा निवडणुकांसाठी रविकांत तुपकर यांनी कसली कंबर बुलढाणा जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघातून उमेदवार उभे करणार विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्नशील बच्चू कडू यांच्यासोबत झाली चर्चा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली या बैठकीत रविकांत तुपकर यांनी आक्रमक होत म्हटलं की जरी लोकसभा निवडणूक आपण हरलो असलो तरीही जनतेच्या मनात आपण जिंकलेलोच आहोत आपल्याला अडीच लाख मत पडलेले आहेत जनतेचा कौल आपल्यासोबत असल्याने आता आपल्याला पराभवाला खचून न जाता बुलढाणा जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढायची आहे आणि उद्यापासूनच आपल्याला विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागायचं आहे विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात तिसऱ्या आघाडीचाही प्रयत्न सुरू असून कालच आमदार बच्चू कडू यांच्याशी याबाबत चर्चा झाली अजूनही काही घटक तिसऱ्या आघाडीसाठी आग्रही असल्याचंही रविकांत तुपकर यांनी म्हटलं आहे बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमची जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला त्यामध्ये बुलढाणा मतदारसंघ चिखली मतदारसंघ राजा मेहकर खामगाव आणि जळगाव जामोद या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे सहा उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत आणि लवकरच तेरा चौदा तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल विधानसभेमध्ये तिसऱ्या आघाडीचा रणशिंग कुठला आहे नाही अजून कुठल्या आघाडीत जायचं का तिसऱ्या आघाडीत जायचं का दुसऱ्या आघाडीत जायचं असं काही निर्णय झालेला नाही आहे स्वतंत्रपणानं आम्ही उद्यापासून तयारीला लागलो नाही ला। तुम्हाला महाविकास आघाडी आणि काही बोलवण्यात आलेलं आहे नाही नाही ना। आम्हाला कुणाकडून अजून काही निमंत्रण नाही आम्ही स्वतंत्रपणानं या निवडणुकीच्या मैदानात उमेदवार उभे करणार आहोत आम्हाला शेतकऱ्यांची ताकद या सगळ्या प्रस्तावित पक्षांना दाखवून द्यायची जर निमंत्रण आलं तर अजून काहीच निमंत्रणाच्या संदर्भात काहीच विचार केलेला नाही आम्हाला शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून ह्या निवडणुका झाल्या पाहिजे विधानसभेच्या म्हणून शेतकऱ्यांना हे जे लोक फाट्यावर मारत आहेत सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला नाही शेतीला मजबूत कंपाऊंड नाही जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेच्या निवडणुका केंद्रित झाल्या पाहिजे याच्यासाठी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या निवडणुकांमध्ये उतरणार आहोत ते अजून मला माहीत नाही आता मी माझ्या सहकाऱ्यांची चर्चा करीन आणि त्या बैठकीला कोण कोण येतं आम्ही ते आता हो आत्ता ह्या निर्णय आत्ता झाला पुण्यामध्ये सगळ्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक घ्यायची आणि त्या ठिकाणी अनेक निर्णय राज्य पातळीवरचे घ्यायचे असा निर्णय बैठ या बैठकीत झाला अजून आम्ही कोणाशी बोललो नाही का नाही नाही आता त्यांनी काल आमची भेट झाली तेव्हा चर्चा सांगितली की असा असा एक प्रयत्न चालू आहे असं प्राथमिक चर्चा झाली बाकी काय अजून ठरलं नाही बैठक बोलवली त्याच्यामध्ये काही वेगळी संघटना किंवा पक्ष करण्याचा मानस आहे अजून काही असं ठरवलेलं नाहीये ती तारीख तेरा असेल किंवा चौदा असेल याचा निर्णय आम्ही घेऊ त्या दिवशी जर दुसरं कोणाचं आंदोलन असेल तर आम्ही एखादा दिवस मागे पुढे करू पण पुण्यामध्ये बैठक होणार आणि त्या ठिकाणी महत्वाचे निर्णय आम्ही घेणार आहोत अशीच होणार आहे रविकांत तुपकरांनी बोललेली बैठक आहे माझ्यासोबत काम करणारे जेवढे काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांना घेऊन ती बैठक त्या ठिकाणी कुठे सोडली कोणी सांगली स्वतंत्र उमेदवार उतरवणार आहे मी स्वतंत्रच लढलो अहो आम्ही स्वतंत्र उमेदवार उतरवणार म्हटल्यावर तुम्ही पक्षावर कसं म्हणता आम्ही स्वतंत्रपणानं बुलढाणा लोकसभेमधल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उतरवणार आहोत जसं आम्ही बुलढाणा लोकसभेला स्वतंत्र लढलो त्याच पद्धतीनं सहा लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार स्वतंत्र उभे राहतील आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा